नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
राहिल्यात हे सांगता येत नाही. पण त्यांनी ज्या पद्धतीने आंदोलन उभं केलं त्या पद्धतीने दंगल ही घडणारच होती असं एकंदरीत दिसतंय. औरंगजेबची मजार याचा रेप्लिका केला, त्याच्यावरती हिरवं चादर लिहिलं, त्याच्यावरती उर्दूमध्ये कुराणमधले काही विशेषण लिहिली असं, आणि त्याची असणारी साडेतीन वाजता होळी करण्यात आली. जी पहिली रुमर आली ती हिरवं कापड जाळलं, म्हणजे सेंटिमेंटल करण्याचा प्रयत्न. त्याच्यानं काही झालं नाही म्हणून दुसरं हे त्या ठिकाणी रुमर स्प्रेड करण्यात आलं की कुराणमधली वाक्य लिहिली होती त्या असणाऱ्या मदर मदारवरती चढणाऱ्या असणारी चादर जी आहे त्या चादरीला असणारा जाळला. तिथूनही रिॲक्शन आली नाही त्या ह्याच्यामध्ये. पण नंतर हळूहळू जे माझे कार्यकर्ते मला सांगत होते की वेगवेगळ्या ठिकाणातून कुराण जळाली, कुराण जळाली असे असणाऱ्या अफवा पसरवायला लागल्या. तेव्हा काही मुस्लिम मुस्लिम नेत्यांनी कमिशनरची पाच सव्वा पाच वाजता भेट घेतली आणि ही परिस्थिती आटोक्याच्या आत तुम्ही आणा अशी त्यांना विनंती केली. <clears throat> का नमाजीच्या म्हणजे रोजा सोडण्याची जी नमाज आहे तिचा वेळ चाललेला आहे आणि त्यावेळेस सगळेच जण एकत्र जमतात, तर ती गॉसिप व्हायला सुरुवात होईल. त्यांना तिकडनं असणारा कमिशनरने ऐकल्यासारखं केलं, पण त्यांना स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये जायला सांगितलं. स्थानिक पोलीस स्टेशनवाल्यांसुद्धा त्यांचं तेच केलं, ऐकलं आणि त्यांना घरी जा म्हणून सांगितलं. दोन्ही ठिकाणी कारवाई झाल्या नाही. शेवटी नमाज संपली आणि दंगल उसळली आपल्याला त्या ठिकाणी दिसते. त्याच्यामध्ये दंगल उसळली हा जो सगळ्यात मोठा आहे तो कुराण जळाल जाळली ही जी अफवा होती, ही अफवा तिथे असताना काही पोलिसांनी थांबवण्याचा किंवा तिथे असणारं जे काही होळी करण्यात आली त्या औरंगजेबच्या मजरची, त्याचं विवरण, त्याचं चित्रण, त्याचं सगळं सोशल मीडियाच्या माध्यमातून दाखवलं असतं तर मला वाटतं त्या ठिकाणी थांबलं असतं, मी त्या ठिकाणी म्हणतो.
हा रमजानचा एक त्यांचा असणारा मुसलमानांचा ते पावित्र्य म्हणून मानतात, तेव्हा आपल्याच पावित्र्य मानणाऱ्या गोष्टींच्या विरोधात ते कारवाई करतील असं मला तरी ह्या महिन्यात वाटत. उरलेल्या वेळेस करतील का तो होय, पण ह्या महिन्यात करतील का तर मी असं म्हणेन नाही. त्याच्यामुळे हे रुमर स्प्रेड आउट करणारे जे आहेत हे नॉन हिंदूज आहेत. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी पुढचं लॉ अँड ऑर्डर त्यांना मेंटेन करायचं असेल तर त्यांनी त्यांचं स्टेटमेंट दुरुस्त केलं पाहिजे. सभागृहामधलं त्यांनी दगडफेक केली, त्यांच्यावर कारवाई करणार हे आश्वासन दिलं, अत्यंत स्वागतार्ह स्टेटमेंट आहे. पण ही परिस्थिती घडली का याच्यासाठी बजरंग दल आणि इतर जे जबाबदार आहेत हे सगळे घडवण्याच्या याच्यामध्ये त्यांच्या स्लोगन्स काय होत्या, त्यांनी काय काय वक्तव्य केलं होतं, याची दखल मुख्यमंत्री घेणार आहेत की नाही. ॲक्शन व्हायची असेल तर दोन्ही साईडनी ॲक्शन झाली पाहिजे. टाळी एका एका हाताने वाजत नाही, तिला दोन हात लागतात. त्याच्यामुळे अप्रिय गोष्ट जरी असली तरी मुख्यमंत्र्यांनी ती करावी, जेणेकरून महाराष्ट्र हे ब्याण्णव नाईन्टीन नाईन्टी टू जे यू पी होतं ते महाराष्ट्र होऊ नये, एवढी मुख्यमंत्र्यांनी जबाबदारी घ्यावी. नाही तर औरंगजेबची मजर ही राज्याच्या बाहेरचे लोक एक नॅशनल इश्यू करू पाहत आहेत. अयोध्या आत्ता असणारा पॉलिटिकल बेनिफिट नाही आहे, औरंगजेबची मजर ही पॉलिटिकल बेनिफिट आहे. त्याच्यामुळे ही दुसरं अयोध्या होण्याची पॉसिबिलिटी आहे. आणि जोपर्यंत लोकसभेच्या निवडणुका होत नाही तोपर्यंत महाराष्ट्र पेटत ठेवणं हा त्याच्यातला कारभार राहणार. ही तर विजडम राजकारणापेक्षा सामान्य महाराष्ट्रीयन माणसाचं, मी इंडियन आता म्हणणार नाही, सामान्य महाराष्ट्रीयन माणसाचा.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.